नमस्कार मनोज, आज तारीख आहे सतरा एप्रिल, ऊसाची लावण
नमस्कार. हं. हां. हं. लावण एकवीस बारा दोन हजार चोवीस.
एकवीस बारा दोन हजार चोवीस, म्हणजे येणाऱ्या एकवीस तारखेला चार महिने कंप्लीट होतील तुमच्या ऊसाला, बरोबर आहे.
हं. हां. हां.
तर ही व्हरायटी आहे पंधरा झिरो बारा.
हं.
पहिली बार लावला तुम्ही व्हरायटी, तुमच्या गावातच ही व्हरायटी तुम्ही लावला, बरोबर आहे ना.
हां. हां. हं.
तुमचं गाव सावळसूर आणि या ठिकाणी आपण ग्रीन प्लॅनेट कंपनीचं एक डोस टाकला जमिनीतून, भूमी पॉवर, क्रोम आणि पोटॅश हे पेरताना टाकला.
सहा हं. प्रोम आणि पोटॅश. हां. हं.
नंतर एकोणीस एकोणीस ग्रीन प्लॅनेटचं आणि ग्रो नायट्रोची दोनदा फवारणी झाली आहे, बरोबर आहे का.
फवारणी केली. हां. हं.
हे प्लॉट किती एकर आहे?
अं, सव्वा एकरचा.
सव्वा एकर.
हं.
आज जर भेटले तर चार महिने कंप्लीट झाले प्लॉटला.
हं. हां.
आता चार महिन्यामध्ये आपण एक तिथं सोडलं आहे ऊस.
हं. हं.
ऊसाची जर लांबी उंची बघितली राजेश, उंचाची उंची जर बघितली तर एकसारखी उंची आहे. पान हे जाड आहे, व्हरायटीचंच वैशिष्ट्य आहे की पान जाड असतं.
झाड आहे. हं.
आता इथं राजेश आपल्याला फरक काय बघायचा आहे, चौथ्या महिन्याचा ऊस आहे तुमच्या ह्या हे जे आहे ना मोठ मेन डेट आहे, बरोबर.
हं. हं. हो.
त्याच्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा आणि हे सात, टोटल फुटवे किती?
सात फूट एक. हां. सात आहे.
सात पैकी आता ही एक जे आहे ना, एक दोन आणि तीन, ही तर तिसरी कांडी तयार आहे.
हं. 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 हां.
आता हे फुटवा आहे हा सुद्धा दोन कांड्यावर आला, हा सुद्धा दोन कांड्या तयार आहे, हा दोन कांड्यावर तयार आहे, हा दोन कांड्यावर तयार आहे.
हं. हं, हं. दोन कांड्या. हां. हं.
म्हणजे आपले टोटल फुटवे निघाले आठ, आठ पैकी पाच ऊस तयार आहेत आता सध्या, आणि दिवस झाले एकशे वीस.
हं. पाच तयार तयार आहेत. हां. वीस दिवस. हां.
आडवं धरा, आडवं आडवं धरा. म्हणजे आपला जो रेशो आहे की नाही फुटवा निघण्याचा आणि कांडी धरण्याचा, जर कांडी बघितली तर जाड आहे आणि उंचीमध्ये उंच आहे बघा, हे लांब आहे, बरोबर आहे का.
हं. हं. उंची लांब लांब आहे, लांब आहे. हां, लांब जास्त. हं.
पेऱ्यामध्ये आपण म्हणतो का नाही लांब आहे, इथंच नाही तर सगळीकडे असंच आहे, हो का.
हं.
सगळीकडेच आता कांडी धरले.
हं.
एकदा डोस झालाय, आता नांगरपाळी तुम्हाला करायची.
हं. एक झाला. करायची. हं.
प्लॉट पूर्ण हिरवागार आहे, बरोबर.
हं. हां.
उंचीला जर बघितलं आपल्या आता तर तो डोक्यापर्यंत आलाय.
हं.
ग्रीन प्लांट सोडून दुसरं काय टाकलंय का? नाही, ठीक आहे.
नाही नाही दुसरं काहीच नाही.
नंतर सहा महिन्याला आपण बघूयात काय होतं याचं.
हं.